नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणेकरांची मेट्रो कशी असणार आहे आपण पाहणार. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हीच ती ठाणेकरांची मेट्रो आहे जी लवकरच ठाणेकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे. भाईंदरपाडा गायमुख या मेट्रोच्या स्टेशनवरती सध्या आपण आहोत आणि मेट्रो कशी असणार आहे याचा जवळून आढावा ठाणे लाईव्हच्या टीमच्या माध्यमातून घेतला जातो आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्वप्रथम आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. मेट्रोचे डबे आले, त्याचे व्हिडिओ अनेक माध्यमांनी व्हायरल केले, परंतु ही मेट्रो कशी असणार आहे, ठाणेकरांची मेट्रो आपण जवळून पाहणार आहोत आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून हा स्पेशल रिपोर्ट, हे स्पेशल लाईव्ह आम्ही करत आहोत आणि अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्वप्रथम आम्ही सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात हे डबे जे आहेत ते भाईंदरपाडा मेट्रो स्टेशन येथे दाखल झालेले आहेत आणि समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो पहिला जो डब्बा आहे तो महिलांसाठी स्पेशल असणार आहे, फक्त महिलांकरिता, महिलांसाठी असं लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण पुढे जाणार आहोत, संपूर्ण हे डबे कसे असणार आहेत, ही बोगी कशी असणार आहेत याचा अनुभव आपण घटनास्थळाहून घेत आहोत आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो आहोत. काम आपण बघू शकतो डिसेंबर अखेरीस पूर्ण होईल आणि ठाणे शहरात अंतर्गत मेट्रो सुरू होईल असं एम एम आर डी एच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा हा महत्त्वपूर्ण प्रकल्प ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो आणि अशातच ठाणेकरांची मेट्रो कशी असणार आहे याचा आढावा ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत. कासारवडवली ते मेट्रो चार अ ही पहिली जी आहे ती डिसेंबर अखेरीस सुरू होईल असं सांगण्यात येते आणि आता आपण बघू शकतो सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ही बोगी, हे डबे जे आहे ते ठाण्यात दाखल झालेले आहेत आणि अगदी घटनास्थळाहून ही संपूर्ण अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत घेत आहोत. ही सगळी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. वाहतूक कोंडीपासून ठाणेकरांची, घोडबंदर वासियांची जी आहे ती सुटका होणार आहे आणि ठाणेकरांसाठी हा ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट जो आहे तो म्हटला जाईल. आणि आपण बघू शकतो ही मेट्रो कशी आहे याचा आढावा अगदी आपण जवळून घेत आहोत आणि पहिले डबे आपण पाहिले ते महिलांसाठी होते आणि पुढे आपण बघू शकतो ही सर्वसामान्य बोगी आपल्याला पाहायला मिळते आणि याचे ट्रायल रन जे आहे ते सध्या ठाणे शहरामध्ये सुरू आहे आणि लवकरच ही मेट्रो जी आहे ती डिसेंबर अखेरीस ठाणेकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे आणि ही मेट्रो कशी आहे याचा आढावा आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण हा प्रोजेक्ट जो आहे तो असणार आहे आणि लवकरात लवकर मेट्रो सुरू व्हावी, वाहतूक कोंडीपासून ठाणेकरांची मुक्तता व्हावी अशी ठाणेकरांची मागणी असताना आपण बघू शकतो सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात हे डबे जे आहेत ते ठाणे शहरात दाखल झालेले आहेत. याचे ट्रायल रन सुरू झालेला आहे. कासारवडवली ते वडाळा मेट्रो चार अ हा प्रोजेक्ट जो आहे तो लवकरच सुरू होणार आहे. डिसेंबर अखेरीस ठाणे शहरात अंतर्गत मेट्रो धावेल असं सांगितलं जात आहे. आणि आता आपण बघू शकतो ही मेट्रो कशी आहे याचा आढावा आपण घटनास्थळाहून घेत आहोत. आणि आपण समोरच्या दृश्यामध्ये पाहू शकतो हे दोन डबे आपल्याला पाहायला मिळतात, दोन मेट्रोचे ट्रेन्स आपल्याला पाहायला मिळतात आणि हे संपूर्ण कोच कसे असणार आहेत, कशा प्रकारे ही मेट्रो ठाणेकरांना सेवा देणार आहे त्याचा आढावा आपण घटनास्थळाहून घेत आहोत. आणि आपण बघू शकतो काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे. M M R D A प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर मेट्रो मार्गक्रमणिका सुरू करून ठाणेकरांना सेवा देण्याचं आवाहन असणार आहे. पहिलेच कोविडच्या काळामुळे मेट्रोच्या या कामाला जे आहे ते विलंब झालेला आहे आणि लवकरच ही मेट्रो जी आहे ती डिसेंबर अखेरीस ठाणेकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे. मेट्रो चार अ लवकरच सुरू होणार आहे आणि संपूर्ण ही मेट्रो कशी असणार आहे, ट्रायल्स रन सुरू झालेले आहेत, हे मेट्रोचे डबे कसे आहेत याचा आढावा आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत. आणि अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या या विशेष लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत प्रथम घटनास्थळाहून ही मेट्रो कशी असणार आहे याचं दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ठाणे लाईव्हच्या या विशेष लाईव्हच्या माध्यमातून जे आहे ते आपल्याला सगळ्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. आणि घटनास्थळी आपण बघू शकतो युद्ध पातळीवरती काम सुरू आहे आणि हे दोन मेट्रो ट्रेन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि कशा प्रकारे या डब्यांचं स्वरूप असणार आहे याचा आढावा ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आताच्या घडीतली ठाणे शहरातली अत्यंत ही महत्वपूर्ण अपडेट जी आहे ती म्हणावी लागेल आणि लवकरच डिसेंबर अखेरीस ही मेट्रो जी आहे ती ठाणेकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे. आणि या दोन मेट्रोचं ट्रायल्स रन जे आहे ते सध्या ठाणे शहरामध्ये सुरू झालेलं आहे. भाईंदरपाडा, गायमुख या परिसरामध्ये या मेट्रोचे ट्रायल्स सुरू आहे आणि लवकरच कासार वडवली ते वडाळा ही मेट्रो चार अ ही धावणार आहे. आणि या मार्गक्रमणिकेसाठी आपण बघू शकतो मेट्रो सज्ज झालेली आहे. मेट्रो आपण बघू शकतो अत्याधुनिक टेक्नॉलॉजीची मेट्रो ठाणेकरांच्या सेवेसाठी लवकरच दाखल होणार आहे. कुठेतरी वाहतूक कोंडीपासून ठाणेकरांची मुक्तता होणार आहे आणि आताच्या घडीतली ठाणे शहरातली ही अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आम्ही सर्वप्रथम ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि लवकरात लवकर ही मेट्रो सुरू व्हावी, वाहतूक कोंडीपासून ठाणेकरांची मुक्तता व्हावी अशी ठाणेकरांची मागणी असताना ही मेट्रो कशी आहे त्याचा जवळून अनुभव आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत. आणि या संपूर्ण मेट्रोची ही अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ठाणे लाईव्हच्या या विशेष लाईव्हच्या माध्यमातून सर्वप्रथम पोहोचवत आहोत. आपण जवळून ही मेट्रो अगदी पाहणार आहोत अनेकांनी व्हिडिओच्या माध्यमातून, कारण की जेव्हा हे डब्बे आले होते वरती मेट्रो रुळांवरती हे डब्बे या बोगी आणल्या होत्या. त्या व्हिडिओज देखील आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचविल्या होत्या. परंतु ही मेट्रो कशी आहे याचा जवळून आपण अनुभव घेणार आहोत. जेव्हा मेट्रो सुरू होईल तेव्हा तर ठाणेकरांना पाहताच येणार आहे. परंतु ठाणे लाईव्हच्या विशेष लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत हे डब्बे कसे असणार आहेत, त्याची रचना कशी असणार आहेत हे आपण पाहत आहोत. आणि बघू शकतो पहिला डबा जो आहे तो महिलांसाठी आरक्षित असणार आहे आणि पाठीमागे म्हणजे जसं मुंबईमध्ये घाटकोपर ते वर्सोवा जी मेट्रो धावते अगदी त्याचप्रमाणे हे डब्बे असणार आहेत. आणि आपण बघू शकतो पहिला डब्यांचं प्राधान्य हे महिलांसाठी विशेष राखीव ठेवण्यात आलेलं आहे. भाईंदरपाडा मेट्रो स्टेशनवर सध्या आपण आहोत आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही सर्व सर्वप्रथम ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत या ठाणे लाईव्हच्या विशेष लाईव्हच्या माध्यमातून पोहोचवतात. आपण बघू शकतो काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. संपूर्ण या परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर लवकरात लवकर मेट्रोचं हे काम संपवून ठाणेकरांच्या सेवेसाठी ही मेट्रो दाखल करण्याचं आवाहन M M R D A प्रशासनाकडे असणार आहे. तर घटनास्थळाहून ही सगळी अपडेट अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. ठाण्यात दाखल झालेल्या या मेट्रोविषयी, या मेट्रोच्या डब्यांविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि मेट्रो मार्गक्रमणिका सुरू झाल्याच्या नंतर खरंच या वाहतूक कोंडीपासून घोडबंदर रोड वासियांची, ठाणेकरांची सुटका होईल का, याविषयी आपल्याला काय वाटतं, ही मतं देखील आपण आम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून, कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा. परंतु सध्या आपण बघू शकतो ही संपूर्ण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट, मेट्रोचं हे रूप, ठाणेकरांची ही नवी मेट्रो कशी असणार आहे याचा आढावा आपण या ठाणे लाईव्हच्या विशेष लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत. आणि लवकरच ही मेट्रो आता ठाणेकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहेत. ठाण्यात होणारी वाहतूक कोंडी कुठेतरी सोडवण्यासाठी हा महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट असणार आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आणि लवकरच मेट्रो सुरू झाल्याच्या नंतर ठाणेकरांची वाहतूक कोंडीपासून मुक्तता होणार आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं, या मेट्रोमुळे खरंच ठाणे शहरातील वाहतूक कोंडी कमी होईल का आणि या मेट्रोविषयी आपली असणारी उत्सुकता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठाणे शहरातील अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इंस्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.